मित्रांनो, Big Boss Marathi season पाचची आज प्रेस कॉन्फरन्स पार पडली आणि या प्रेस कॉन्फरन्समध्ये या नव्या सीझनचे नवे होस्ट रितेश देशमुख, कलर्स मराठीचे प्रोग्रॅमिंग हेड केदार शिंदे, कलर्स मराठीचे हेड अनिकेत जोशी आणि वायकॉम एटीनचे विनोद सर यांच्या उपस्थितीत ही प्रेस कॉन्फरन्स पार पडली. आता या प्रेस कॉन्फरन्समध्ये एका पत्रकाराने विनोद सर आणि केदार सर यांना प्रश्न केला की यावर्षी तुम्ही महेश मांजरेकरांऐवजी रितेश देशमुख यांची निवड होस्ट म्हणून का केली? यावर विनोद सर आणि केदार सरांनी खूप छान असं उत्तर दिलं. विनोद सर यावेळी म्हणाले की हा जो सीझन आहे ना, हा सीझन खूप वेगळा आहे, अफलातून असा सीझन आहे आणि यंग सीझन आहे. त्यासाठीच आम्हाला एक वेगळा अफलातून आणि यंग होस्ट हवा होता, त्यासाठीच आम्ही रितेश देशमुख यांची निवड केली. महेश सर वाईट होस्ट होते असं नाही, परंतु रितेश देशमुख काहीतरी वेगळं करेल, यंग आहे तो, त्याच्याकडनं आम्ही खूप अपेक्षा ठेवल्यात, काहीतरी तो वेगळं नक्कीच करेल, यासाठीच आम्ही त्याची निवड केली. आता इथे विनोद सरांचा जरी केदार सर ओढताना दिसत होते, केदार सरांनी भरभरून अशी तारीफ रितेश देशमुख यांची केली. केदार सर म्हणाले की मी आजपर्यंत रितेश देशमुख यांच्याबरोबर काम केलं नाही, परंतु तो माणूस कसा आहे हे मला माहिती आहे. मी गेली हिंदीची सतरा सीझनसुद्धा बिग बॉसची फॉलो केली, मराठीची सीझन फॉलो केली, त्यामुळे मला बिग बॉस हा शो कसा आहे हे माहीत आहे. त्यामुळेच माझ्या डोक्यामध्ये जर होस्ट बदलायचा असेल तर रितेश देशमुख हेच नाव पक्कं होतं. आणि ज्या पद्धतीने विनोद सरांनी सांगितले का या नव्या सीझनमध्ये काहीतरी वेगळं, काहीतरी भन्नाट करायचं आहे, त्यासाठी आपल्याला रितेश देशमुख हा चेहरा योग्य वाटेल असं केदार सर यावेळी म्हणाले. आणि आणखी एक मुद्दा इथे त्यांनी उपस्थित केला की माझ्याप्रमाणेच रितेश देशमुख हा सुद्धा एक दिग्दर्शक आहे, त्यामुळे माणसांना, कलाकारांना कशा प्रकारे वागवायचं, कशा प्रकारे ठेवायचं हे रितेश देशमुख यांना चांगलंच कळतं. त्यामुळेच आम्ही रितेश देशमुख यांची निवड केली. आणि ते रितेश देशमुखला सुद्धा एक प्रश्न विचारण्यात आला की तुम्ही महेश मांजरेकर यांचं सूत्रसंचालन बघितलं आहे का आणि त्यांच्यासारखं सूत्रसंचालन तुम्हीही कराल का? यावर रितेश देशमुख सुद्धा खूप छान असे म्हणाले की महेश सरांचं सूत्रसंचालन हे फार वेगळं आहे, त्यांची एक बोलण्याची वेगळी पद्धत होती, लोकांशी संवाद साधण्याची पद्धत वेगळी होती, परंतु माझी पद्धत खूप वेगळी असणार आहे. महेश सरांना मी कॉपी करणार नाही, मी प्रत्यक्षपणे कलाकारांशी संवाद साधणार आहे आणि प्रेक्षकांशी सुद्धा एकजूट होऊन बोलणार आहे. तर अशा प्रकारे हे नवं सीझन प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. इथे मेकर्सनी स्पष्ट केलेलं आहे की महेश मांजरेकरांऐवजी आम्ही रितेश देशमुख यांना का घेतलेला आहे. एक यंग चेहरा हवा होता आणि या नव्या सीझनमध्ये काहीतरी वेगळं करायचं होतं, त्यासाठीच आम्ही रितेश देशमुख यांची निवड केलेली आहे.
तर मित्रांनो, होस्ट म्हणून तुम्हाला रितेश देशमुख बघायला आवडतील की महेश मांजरेकर सर बघायला आवडतील हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि हा यंग लोकांचा नवीन बिग बॉस पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट आणि रिव्ह्यूसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.